दोन हजार चोवीस ची जी लोकसभा ची निवडणूक नागपूरमध्ये एकोणीस तारखेला ज्याच्या मतदान झालं त्या मतदार मतदार यादीमध्ये अनेक प्रकारचे घोड दिसले जे मृत्यू झाले होते त्यांच्या बी नावाचा समावेश होता जे जे लोक घर सोडून गेले होते त्यांच्या बी नावाचा समावेश होता स्वतः प्रशासनाने जे मृत्यू झालेले डिलीट जे नाव केले होते त्यांच्या बी ज्याच्यामध्ये समावेश होता अनेक परिवाराचे नाव डबल टिबल आले तेही त्यांच्यामध्ये समावेश होता आणि म्हणून अशा प्रकारच्या घोड या नागपूर शहरामध्ये झाला आणि जिल्हाधिकारी यांनी जे बावीस लाखाची जी मतदार यादी घोषित केली होती ती खऱ्या अर्थाने ती मतदार यादी सतरा ते साडे सतरा लाखच राहिले पाहिजे नव्हती कारण आम्ही एका बुथाच्या जेव्हा आज सर्वे या ठिकाणी केला या बुथामध्ये कमसे कम, कम पावणे चारशे मतदान हे असे निघाले का ते मृत्यू झाले असेल डिलीट झाले असतील किंवा इकडचे तिकडे गेले गेले असतील एकूण एक नावाची यादी दोनशे एकोणचाळीस नंबरच्या बुथाची यादीचा आम्ही टोटल सर्वे केला आणि त्यामुळे याच्यामध्ये अशा प्रकारचा वोट दिसला आणि याच्यामध्ये जे दोन हजार एकोणीस मध्ये एका यादीमध्ये दोन हजार एकोणीस मध्ये ज्यांनी मतदान केलं होतं ते दोन हजार चोवीस मध्ये जे मतदार गायब होते असे बी दोनशे नावं त्याच्यामध्ये आम्ही जे पाहिले आणि त्याच्यामध्ये असं वाटलं का नागपूर शहराच्या बावीसशे जे भूतामध्ये आहे आणि म्हणून नागपूर शहराचे पाच लाख मतदाता हे मतदारापासून वंचित राहिले याले जबाबदार कोण यांनी जे बिओलो नियुक्त केले होते यांनी आशा वर्कर ज्या नियुक्त केल्या होत्या ते कोणाच्या घरी गेले नाही त्यांच्यावर कलेक्टरनी जबाबदारी दिली होती त्यांच्यावर प्रशासनाने जबाबदारी दिली होती का आपण घरोघरी जाऊन या मतदार यादीचा सर्वे करा जे नाव चुकीचे आहे ते डिलीट करा जे मृत्यू झाले ते नाव त्याच्यातून गहाळ करा परंतु एकही बिलोने याच्यामध्ये काम केलं नाही आणि त्यामुळे अशा प्रकारच्या या मतदार यादीमध्ये घोळ मोठ्या प्रमाणात झाला या संपूर्ण चौकशी एका भूताची जेव्हा आम्ही केली तर त्याची संपूर्ण यादी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना दिली आहे परंतु जे लोक मतदानापासून वंचित राहिले याले जबाबदार कोण ज्या बिलोड जबाबदारी दिली, दिली होती त्याच्यावर तुम्ही काय कारवाई करणार जे आशा वर्कर वर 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 तो होते त्यांच्यावर तुम्ही जे तुम्ही काय काय कारवाई करणार कारण ज्यांच्या ज्यांच्यावर तुम्ही कोणीतरी एखादा आढावा घेणारा अधिकारी असेल त्यांनी आढावा का घेतला नाही आणि म्हणून हा घोड इतका मोठ्या प्रमाणात झाला आहे आणि त्यामुळे शहराचे बावीसशे बुथाच्या वर तर जे नागपूर शहरामध्ये बूथ होते आणि त्याच्यामुळे अनेक मतदारावर मतदानापासून वंचित राहिले आपल्याला संविधानाने मतदान करण्याचा अधिकार मिळाला आहे परंतु प्रशासनाच्या लापरवाहीमुळे हा प्रकार या ठिकाणी आहे दुसरं ज्या ज्या ठिकाणी बुत होते त्या ठिकाणी ना पेंडालची व्यवस्था होती ना पाण्याची व्यवस्था होती ऊन फार मोठ्या प्रमाणात असल्यामुळे लोक एक वेळा ऊन येत आहे म्हणून घरी एक वेळा निघून गेले तर दुसऱ्यांदा कोणी येत नाही आणि त्याच्यामुळे फटका बी फार मोठ्या प्रमाणात या मतदाराला ब बसलेला आहे आणि मतदानाचे जे पर्सेंटेज वाढावं हो, मतदान हे शंभर टक्के व्हावं निवडणूक आयोग करोडो रुपये याच्यावर खर्चा करतात कलेक्टर साहेबांनी स्वतः अनेक प्रकारच्या योजनेच्या माध्यमातून मतदार मतदान केंद्रापर्यंत पोहोचावं अशा प्रकारची योजना केली होती परंतु त्या ठिकाणी व्यवस्था बी नव्हती तो एक भाग त्या त्या त्याच्यामुळे फार मोठ्या प्रमाणात झालेला आहे आणि म्हणून अनेक मतदारा मतदारासमोर हा अडचणीचा निर्माण झाला आहे आणि येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या ज्या ऑक्टोंबरच्या विधानसभा निवडणुका येणार आहे त्याच्यामध्ये सुद्धा हा घोळ होऊ नये याची दक्षता आपण घ्यावी आणि याच्यामध्ये जो कोणी जबाबदार असेल जो कोणी अधिकारी असेल जो कोणी कर्मचारी याच्यामध्ये असेल ज्यांनी लोकाले मत मतदानापासून वंचित ठेवलं त्याला निश्चित स्वरूपात त्याच्यावर कारवाई व्हावी कलेक्टर साहेबांनी सांगितलं का हे जे आम्ही पूर्ण रेकॉर्ड सहित त्यांना या, यादीचा घोर दिला आहे आणि म्हणून अशा प्रकारचे बावीसशेच्या वर्त जे मतदार यादी आहे त्याच्यामध्ये किती किती घोळ असेल हे यावरून दिसून येते वैतागे म्हणून तुमचे दैनिक भास्कर जे जे फोटोग्राफर आहे त्यांच्यात असं झालं का तो जिवंत असला जिवंत आणि त्याला ते त्याच्यामध्ये मृत्यू दाखवलं अशा प्रकारच्या अनेक घटना या प्रशासकीयच्या लापरवाहीमुळे घट घडलेल्या आहे आणि म्हणून याची आपण काळजी घ्यावी आणि हे मतदार मतदानापासून वंचित राहू नये आणि शंभर टक्के लोकांचं मतदान कसं होईल आपण बाकी राज्यामध्ये पहा पश्चिम बंगालमध्ये का बाकी राज्यामध्ये मतदान होते अस्सी अस्सी पंच्याऐंशी पंच्याऐंशी टक्के मतदान होते आणि आपल्या इथं साठ टक्के बी मतदान आपल्या इथं होत नाही आणि म्हणून याची काळजी घेण्याची आवश्यकता आहे